एकवीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान नागपूर येथे होणाऱ्या agrovision भव्य कृषी प्रदर्शन बाबत माहिती देण्यासाठी किसान मोर्चा Amravati शहर जिल्हा कार्यकारिणी बैठक संपन्न. नागपूर येथे माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब यांच्या मार्गदर्शनात मध्य भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन येत्या एकवीस ते नोव्हेंबर चोवीस दरम्यान agrovision कार्यशाळा, राष्ट्रीय कृषी प्रदर्शन व परिसंवाद याबाबत जनजागृतीसाठी किसान मोर्चा Amravati शहर जिल्हाध्यक्ष मिलिंद बांबल यांनी भाजपा कार्यालय राजापेठ येथे बैठकीचे आयोजन केले होते. माननीय नितीनजी कुलकर्णी, नामदार नितीनजी गडकरी साहेब यांचे स्वीय सहाय्यक यांच्या प्रमुख उपस्थितीत राजापेठ भाजपा कार्यालय येथे झालेल्या बैठकीला भाजपा शहर जिल्हाध्यक्ष नितीनजी धांडे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस ललित समदुरकर, किसान मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष मिलिंद बांबल भोयर, सहकार नेते गंगाधररावजी मालठाणे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असलेल्या नोव्हेंबर महिन्यात होत असलेल्या नागपूर येथील agrovision पश्चिम भारतातील सर्वात मोठी कृषी प्रदर्शन यामध्ये शेतकऱ्यांना शेतीसोबतच जोडधंदा करून उत्पन्न कसे वाढवावे याबाबत सुद्धा मार्गदर्शन करतात येणार आहे. शासनाच्या विविध योजनांची माहिती तसेच शेतीसोबतच जोडधंदा करून शेतीचे उत्पादन कसे वाढवावे, त्याचप्रमाणे शेतमालाला योग्य भाव कसा मिळेल या दृष्टीने सर्व मार्गदर्शन या तीन दिवसीय शिबिरामध्ये केली जाणार. नागपूर येथे होणाऱ्या एकवीस ते नोव्हेंबर चोवीस agrovision कार्यक्रमाला सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा असे आवाहन सुद्धा करण्यात आले. किसान मोर्चा Amravati शहर जिल्हा सरचिटणीस राजेश गोफणे, नंदलाल मोहोकार, अविनाश मालोदे, राजेश पोहनकर, उज्ज्वल अंबाडे, दीपक बांबल, विनोद बाभुळकर, रामेश्वर रावरासे, नीरज खेरडे, रोशन उमक, आकाश देशमुख, जुगलकिशोर टावरी, लक्ष्मणराव थेटे, यश नाईक, मनोज भोजने, शभम बांबल, अंकुश रोडे, नरसिंग बंग, प्रफुल्ल सावला, राहुल धर्माळे, गजानन गतफने, अतुल तीर्थकर, विकास देशमुख, हरीश नाईक, अभि इंगळे, प्रज्वल मेश्राम, चिन्मय मेटांगे, यश नाईक, मनोज जावरकर, ऋतिक ओडे, दीपक अनासने आदी मान्यवर उपस्थित होते.
किसान मोर्चातर्फे त्यांना विनम्र अभिवादन. आजची आपण एक किसान मोर्चाची बैठक याच्यासाठी आयोजित केली आहे की Amravati नागपूरला पुढच्या महिन्यामध्ये agrovision कृषी प्रदर्शन एक मोठा कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी असतो. यामध्ये पश्चिम भारतात योजनांची माहिती, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल, त्यांना जोडधंदा जसं दुधाचा व्यवसाय, मत्स्य व्यवसाय असे अनेक व्यवसाय त्यांचे उत्पन्न वाढू शकते, त्याबद्दल एक मागण्या आहे. मागण्यांचा परिचय देण्यासाठी आपले किसान मोर्चाचे माजी भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम. किसान मोर्चा Amravati शहर जिल्ह्याचा, किसान मोर्चा Amravati शहर जिल्ह्याचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
Mk digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन baatmya बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा Mk digital news Maharashtra चॅनलला.